खासदार udayanraje Bhosale यांच्या फंडातून शिवथर गावाला स्टेजसाठी 10 लाख रुपये दिले असून या स्टेजचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि दर्जेदार होणे गरजेचे आहे. शिवथर गावातील सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कॉन्ट्रॅक्टरने काम करावं. तसेच यापूर्वी 15 लाख रुपये निधी खासदार udayanraje Bhosale यांनी शिवथर गावाला दिला होता. त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या समोर मोठ्या प्रमाणात आणि दर्जेदार डोमचे काम झाले आहे. नेहमीच खासदार साहेब शिवथर गावाला झुकते माप देत असतात. आपणही सर्व ग्रामस्थांनी खासदार udayanraje Bhosale यांना खंबीरपणे साथ द्यावी, असे प्रतिपादन गीतांजली कदम यांनी केले आहे.
छत्रपती udayanraje Bhosale खासदार साहेब महाराज साहेबांच्या फंडातून हा शिवथर गावासाठी जो सभामंडप दिलेला आहे, बऱ्याच दिवसापासून मला वाटतं जवळजवळ हा जो सभामंडप मोठा इथं आपण उभा केला आहे तेव्हापासून इथल्या ह्या छोट्या सभामंडपाची आपल्याला स्टेजची मागणी होती गावकऱ्यांची, तर ती आतामध्ये आपण प्रोसेस करून पूर्ण केली आणि आज प्रत्यक्ष नारळ फोडण्याचा कार्यक्रम आज आपण इथल्या शिवथर ग्रामस्थांच्या मदतीने आणि त्यांच्या सहभागाने आपण घेत आहे. कॉन्ट्रॅक्टरांना एवढीच माझी विनंती असेल की काम दर्जेदार झालं पाहिजे आणि गावातल्या लोकांना, शिवथरमधल्या लोकांना विश्वासात घेऊन काम व्यवस्थितरित्या पूर्ण पाडा, जेणेकरून आपल्याला लोकांचा आपल्यावरचा विश्वास दृढ होत जाईल आणि संपूर्ण शिवथर गाव पूर्णपणे छत्रपती udayanraje Bhosale यांच्या पाठीशी राहतील, हे आपल्या सर्वांना मी विनंती करते आणि आज हा कार्यक्रम भूमिपूजनाचा संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.
आणि आज इथे शिवथर या ठिकाणी आपल्या गीतांजलीताई असतील, परत शिवथरचे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे असतील आणि ग्रामपंचायतीचे सदस्य, तसेच आमच्या सरपंच, उपसरपंच आणि माजी उपसरपंच त्यांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आणि आज खासदार udayanraje भोसले यांच्या फंडातून आज जो आपल्याला सभामंडप मिळाला आहे 10 लाखाचं काम, ते रमेश बापूंच्या प्रयत्नातून झालं आहे. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे धन्यवाद देते. आणि जरी राजघराणं असलं उदयनराजेंचं तरी त्या राजघराण्यातनं पण त्यांनी दादांचे आणि नानांचे घरचे संबंध अगदी एकजुटीचे होते आणि अजूनही आहेत. असेच उदयनराजेंनी सहकार्य त्यांचं आम्हाला लाभतं आहे आणि तसेच त्यांनी ते असेच आमच्या पाठीशी आहेत. बरीच कामं आमची या माध्यमातून झालेत. ह्या डोमचं पण काम त्यांच्यामुळेच झालेलं आहे. तर मनापासून त्यांचं कौतुक करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
शिवथर गावामध्ये छत्रपती udayanraje भोसले यांच्या फंडातून या ठिकाणी स्टेजचं काम जे अपुरं होतं ते काम पूर्ण करण्यासाठी 10 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आणि गावाच्या शोभेमध्ये त्यामुळं वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे डोमचं काम हे सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये फार मोठं काम झालेलं आहे. त्या 25 लाखाचा निधी या ठिकाणी आपल्या गावानं योग्यरित्या त्याचं नियोजन करून एक सुंदर असा डोम या ठिकाणी उभा केलेला आहे आणि या डोमलाच मदत म्हणून या ठिकाणी आपल्याला स्टेज पण दिलेला आहे आणि या स्टेजचा वापर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, लग्न समारंभ असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमासाठी या स्टेजचा उपयोग होणार आहे. ग्रामस्थांना त्यांची जी काही गरज आहे ती इथं भागवली जाणार आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि भाजप शिवथरचा जो ग्रुप आहे त्या भाजपच्या वतीनं मी udayanraje महाराजांचं आभार मानतो आणि सदैव शिवथर गाव त्यांच्या पाठीशी उभं राहील अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ग्वाही देतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा, हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.